हॅलो फ्रेंड्स, आम्ही आता चाललो आहे दर्शना पठारे ताईंनी होम मिनिस्टर ठेवले तिकडे. आणि इथं आम्हाला जाता जाता दिसलं खूप छान देवी आणि त्याची देखावा पण खूप छान केला होता, आम्हाला खूप आवडला. मी दर्शन घेतलं इथे आणि मग होम मिनिस्टरकडे जाण्यासाठी निघालो. देवी पण किती छान होती.
चालू आहे चंदननगर भाजी मंडई.
हे मार्केट आहे इथलं.
कुणाला तुम्हाला कपडे घेतले?
आरव त्यांची
हा हा
नाही, स्कूलचे कपडे मिळतात ना
स्कूलची कपडे इथून घेतले.
हा, स्कूलचे कपडे इथे भेटतात पोद्दारचे.
इथं. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल.
हम्म, इथं बघ फुलां फुलं भेटतात इथं जास्त.
हे पोखरणामध्ये साड्या भारी
फुलांचं पण मार्केट आहे ना.
कुत्र कसं उभं राहिले गाडीवर.
भेटतात हा.
आणि इथं हे पोखरणामध्ये खूप छान साड्या भेटतात.
ते सा- साड्या आणि ड्रेस
त्याचा आपण ब्लॉग करूयात दिवाळीला, नंतर कधी करू.
पोखरणामध्ये
आणि फ्रूट पण भेटतात इथं खूप ताजे ताजे.
फळं बघा पोखरण ती बघा इथं या संघर्ष चौकामध्ये लय गर्दी अशी संध्याकाळची. आणि इकडं आहे ना ड्रेस पण खूप छान छान मिळतात. ड्रेस सेट
पुढे सुद्धा हे पुढे सुदामा पण आहे, पण आता काय आहे, सध्या नवरात्री चालू आहे त्याच्यामुळे नो सुदामा.
हो हे नाही का इथं ड्रेस लय भारी भारी हो, नवरात्राचे पण लावलेले आहेत. आणि तुम्ही खूप छान दिसताय बर का, खूप सुंदर दिसताय.
तुम्ही सगळे इथे आलात, एवढं आवर्जून मला प्रेम दिले.
वा वा वा. वहिनींना तर पुरस्कार शिल्लक असला तर तुम्हाला फेकून मारायला लागला. पुढे तुम्ही सगळे झोंबून थांबा यायचं. या, बोला. हा हा पुढे आता का डान्स करून दाखवतो आज.
फुला आरुल या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. वहिनी, ही चार चौघात सांगायची गोष्ट आहे का? वन्स मोर ऐकायचं आहे का? नको ना? गबासा वहिनी, घाणेरडं नाही का म्हणे घ्या.
दिवटे. हा, पुढे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, अक्षरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, काय परिचय आपला?
निकिता भूमेश हनोते.
हा, पुढं.
डफ सामनाला येतो खूप फेस, डफ सामनाला येतो खूप फेस.
आणि संतूरला नाही का येत?
भूमेशराव आहेत बेस्ट, पण त्यांच्या के- टकल्यावर नाही केस.
तांदूळाला इंग्लिश मध्ये म्हणते राईस.
कशाला कशाला कशाला
तांदूळाला तांदूळ तांदूळ
कशाला
तांदूळ
तदलत गोताला निघतंय काहीतरी. तांदूळ
तांदूळ.
हा.
आता बरोबर आहे. मला वाटलं मेले पचास लाख रुपये दे दे. या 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 या. हा, कशाला राईस?
तांदूळाला इंग्लिश
तांदूळ.
तांदूळ त्याला इंग्लिशमध्ये म्हणते राईस.
हम्म. ते राहिलं की म्हणायचं. हा म्हणा.
चेतन माझी पहिली चॉईस.
ते आधीच राहिलं की बिर्याणी का? मी आज बिर्याणी सांगितलं बायकोला. हा झालं का? ह्यांचा तांदूळाचा प्रॉब्लेम दिसतोय मला. वा वा वा. वहिनी, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत? अंगणवाडी, शाळेच्या, काय करता?
नाही. घरीच असते.
तुम्ही या बाजूला असं असेल ना, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक, हे असं राजकारणी. इकडून इकडे असेल बचत गटाच्या मॅडम, अंगणवाडीच्या मॅडम, शाळेच्या मॅडम. कमरेला असेल तर भांडकुदळे असतात. बिचारीने पदरच उपसून काढला. हा येस. आता तुम्ही कमरेवर घेतला. ए ये आता हे म्हणलं ये नाही मेरी कॅटेगरी इधर है. येस बोला.
काव्य ज्ञानेश्वर सुतार.
काव्या सुथार, कुठं आलात? वाघोली. वाघोलीहून कार्यक्रमाला आले बाई. हा पुढं
दारापुढे काढली रांगोळी, ज्ञानेश्वरांचं नाव घेते.
संध्याकाळच्या वेली, पहाटेच्या वेली,
आयुष्याच्या संसारात प्रेमाच्या लाटात छगनरावाच्या
सुख दुःखात आणि बँकेत अर्धा माझा वाटा.
सु- आमच्या अ, छ-
आमच्या छगनराव छगनराव दा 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 ते अर्ध
कुंकू लावते लाल, पडला मोती, छगनराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
ते बँकेत अर्धा वाटा
हो ते तर आहेच.
आहे का? वा वा वा. या. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. वॉशिंग पावडर. साडी पांढरी शुभ्र दिसते म्हणून. जी बोला.
कल्पना संदीप गव्हाणे.
गव्हाणे.
आकाशात चमकतो तारा.
खूप धन्यवाद त्यांचे.
हा तुम्ही खुर्चीवर बसा ना माऊली. हा नाराज नाही होणार ना? जेवले का? खाऊन पिऊन ए थांबा की रे, खाऊन पिऊन राहत जावा, तब्येत खराब होईल हो. बाकीचं काही नाही. हा पंच निघल्यावर रिपीट मारा. बोला
भारती योगेश सानप.
पुढे.
कपात कप बत्तीस कप, मधल्या कपात चहा, फुंकून फुंकून प्या.
कसं कसं प्या?
फुंकून.
फंकून फंकून प्या, कळले का? हा देणार रोलिंग करा.
फुंकून फुंकून.
ए ताई बाजूला सरक बाई, ते दोन मिनिटांत रुसत आहे, सरक, ते दिसत नाही.
होती.
अच्छा, तिथं आई होती. मावशी आहे का लोहगावला? लोहगावला पुढच्या आठवड्यात आहे, तिथं एक आहे. आणि दत्ता पुढं कुठं आहे? एक तारखेला, एक तारखेला वानवाडी, वानवाडीला. हा, तिकडं कोण आहे का चेक कर. इन्स्टाला बघता का कार्यक्रम माझा? तिथं चेक करायचं, लगेच पाहुणे गोळा करायचं तिथं. जमलं तरी मला एक कॅसेट वाजलेलं, हे एक आणि ते कोपऱ्यावरचं एक. या दोघी जणी तिकडून डिंगर डिंग्रज वाढून खास कार्यक्रमाला आले.
हो.
आई, जमलं. बोला,
नम्रता महेश साकोरे. नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा, महेशरावांचं नाव घेते भाऊजी, पण त्यात तुमचा काय फायदा?
तुम्हाला पैठणी द्यायचा वायदा. येस, बोला.
अर्चना प्रमोद सवणे. खनखन कुदळी मनमन माती, सारवल्या भीती विसरले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम.
राम गेले पंधरा, रुपये आणले पंधरा.
राम गेले बारशी. डबल घेऊ का?
घ्या की, त्याला काय बांधकाम काढले तुम्ही. हा,
खनखन कुदळी मनमन माती, सारवल्या भीती विसरले काम, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले बारशी, रुपये आणले चारशे, चारशे रुपयाचा आणते खवा. प्रमोदराव तुम्ही निश्चितीने जेव्हा पण कचेरीला जावा.
काय की बघा उखाणा.
चांदीच्या डब्बीत केसरी चुना, योगेश रावांचे नाव घेते डबल पुन्हा.
वहिनी बसू का उभा राहून बोलू? बोला. तुम्ही रडताय का हसताय? काय झालं, रडताय का हसताय का? काहीच भीती वाटते.
भीती वाटते.
इंजेक्शन नाही द्यायचं वहिनी. हा ना. पाणी पिल्या कधी? तिकडे हा या, बोला. हा,
दीपाली दीपक तारळकर.
तारळकर. हा, पुढे.
लाल मणी जोडले काळे ए,
लाल तोडले काळे जोडले, आईबाप कुंभमेळ्यात सोडले, असा उखाणा आहे तो. हा,
काय?
नाकात दोन पाय. काय म्हणून यांना? हा, लाल मणी तोडले,
लाल मणी तोडले काळे मणी जोडले, अ, दीपकरावांसाठी आईबाप सोडले.
फक्त कुंभमेळ्यात म्हणायचं राहिले, बाकी झालं त्यांचं. या जी, तुमचं कधी झालं?
दहा वर्ष झाले.
नाही वहिनी, जुनं कॅसेट आहे हो, कमीत कमी वीस वर्षाच्या मागचं कॅसेट आहे, दहातलं नाही. वाटतं त्यांच्या लग्नाला दहा झाले.
माहिती नाही.
बघून यायचं होतं की बघा माहिती नाही. हा,
अलका सुनील पाटील. केळीचं पान टरटर फाटते, केळीचं पान टरटर फाटते, सुनील रावांचं घ्या नाव घ्यायला कसं तरी वाटते.
मग घेऊ नका.
खरं अवघड कार्यक्रम आहे. या जी नमस्कार. तुमचं किती साली लग्न झालं?
दोन हजार अकरा.
अकरा. हे चौदा वर्ष जुनी गोष्ट आहे. हम्म.
सारिका अमोल कोल्हे. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, अमोल पाटलांचं नाव घेते आम्ही शिवरायांचे भक्त.
वा, धन्यवाद. जय शिवराय. हा,
शीतल दीपक बोरोले.
ते तुम्ही तिथं बसल्या तेच आहेत का? I love you. हा,
पैठणी द्यायची, पैठणी नक्की.
कुरिअरनं पाठवतो, पोर्टलनं पाठवतो.
हम्म, सासू सासरे नणद दीर घर माझं भरलेलं, दीपकरावांचं नाव माझ्या हृदयात कोरलेलं.
क्या करू हाय कुछ कुछ होता है, कुछ कुछ होता है मधली साडी.
संगीता दीपक सोनवणे.
बर, मग
नाव घेते आता.
मग काय शिवे देता का?
आदल्या घरात मधल्या घरात टाकत होते सडा.
त्यांच्या डोळ्यात गेला खडा, जीव झाला थोडा थोडा.
बरोबर.
माझ्या माग फक्त स्वाहा म्हणली बिचारी. या
मीनाक्षी नवनाथ पवार. सासू सासरे दीर सारे माझ्या हौसी. अं, नवनाथरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वहिनी इंस्टाग्रामला आहेत,
हो.
घरी गेल्यावर रील बनवा. कुठला माहिती आहे? गुलाबी साडी आणि लाले लाले लाल, दिसते मी छान राया, फोटो माझा काढ. हा,
सुषमा अमोल आटोळे.
आटोळे हे पाटोळे, खरंच त्यांचं आडनाव.
इंग्लिशमध्ये बटाट्याला म्हणतात पोटॅटो, अमोलराव म्हणतात वाढ जेवण, मी करते झोमॅटो.
वा. हा,
ऋतुजा निलेश तांबडे.
मग डिग्रजवाडी त्या तुम्ही मिळून आले का?
मी कोलवडीला आले होते मी.
कोलवडी. हा, रात्री कोलवडीला आणि दुपारी डिग्रजला होतो मी, बरोबर. दुपारी नव्हते का?
आहे ना.
कालचा कार्यक्रम होता डिंग्रजवाडीला दुपारी, संध्याकाळी कोलवडीला होता, बरोबर ना? हा,
मी पैठणीची खूप आहे हौशी.
म्हणून एवढ्या लांब आले. हा,
द्या मग आता. मी पैठणीची खूप आहे हौशी. निलेश रावांचं नाव घेते धर दर्शनाताई यांनी ठेवलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमा दिवशी.
वन टू थ्री फोर. हो, चुकलं की समोरच्या खळ्यात. रेडी? ओ, करायची सुरुवात. तुम्ही हसायला तयार आहात. रेडी? ओम साईराम. तळ्यात पुढे, मळ्यात मागे, दोन्ही पाय एकदाच टाकायचे. Okay, ready? Sairam. तळ्यात, बस, सिंपल आहे. हा, मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय?
नका धरू, घाण वाटतंय ते. बाई काय काय सांगायचं मी. रेडी? तळ्यात मळ्यात, बरोबर? मळ्यात. इथून रस्ता आहे खाली जायचं, इकडून
हो.
जावं मग खाची वाटत. तळ्यात, बरोबर? तळ्यात. इथून विठ्ठल घालून भेटून या. सर काय इकडे मळ्यात, बरोबर वहिनी? मळ्यात. सुधरले की दोन मिनिटात सुधरल्या वहिनी, औषध द्यायच्या आधी सुधरल्या या. रेडी? तळ्यात. कधी लग्न झालं?
पाच वर्ष झालं.
पाच वर्ष. आणि त्यांचं?
पाच वर्ष.
अहो त्यांचं विचारलं मी, विचारून घ्यायला तो इतक्या काय गप्पा मारत होत्या त्यांच्या बरोबर.
मला काय माहित.
काय प्रगती?
आहे, एक मुलगी आहे. शुभेच्छा.
मी पहिल्यांदा आयुष्यात ऐकलं ह्या कामाच्या शुभेच्छा दिल्या त्या. त्या काय आमदार केलं उभं राहणार होय लेकरं काय शुभेच्छा लागतात काय? वहिनी लव्ह मॅरेज आहे का?
Arrange marriage, pure arrange marriage.
आणि मी प्युअर व्हेज हॉटेल ऐकलं होतं, नॉन व्हेज हॉटेल पण ऐकलं होतं, पण प्युअर व्हेज लग्न कधी ऐकलं नव्हतं मी. रेडी? करू सुरुवात? मायकल आंखों में मत झांको, आउट हो जाएंगे. रेडी? करू सुरुवात? मळ्यात, तळ्यात. समजा तुम्हाला फ्रीज मिळाला तर?
घेईन मी.
हो ना? हो हो. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, मळ्यात. तुम्ही जाऊ नका, मी झालं. रेडी? मळ्यात. कुछ कुछ होत आहे. गेले गेले ना वहिनी, गेले की आउट झाले ना?
नाही, मला वाटलं त्यांच्याशी बोलतो.
ते का पाहुणे आहे माझी. सर काय इकडं या, तुमची इच्छा पूर्ण करतो. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, तुम्ही पडले तर मी जबाबदार नाही. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. तुम्ही जा. अ मोठ्या वहिनी बाय. मोठ्या वहिनी बघू नका लगेच, काय पाहुणे लगेच बोललो. अ का ह्या म्हणलं त्या मोठ्या वहिनी आउट झाल्या. मी भांडणं लावून देईल तुमची, तुम्ही आउट होणार आहेत आता. रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात. लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
अरे.
बरं आहे ना सगळं? बरं आहे ना? रेडी? तळ्यात. बसून घ्या. छोटी बक्षीस दत्ता सर, काय नाही थोडं बहुत विचार मायेच्या पदराखाली झुलवा ग.
हे गाणं नाही, गाणं वेगळं. हा हा असं असंच करत होते का? बरं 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 ट्राय. हा थोडं कीबोर्ड वाढवा म्हणे, थोडं मागं सारखा. या एक एक साईड एक एक जण पुढे दे, तो एक बलून फुगव, बलून वाटून घे. या तुम्हाला गाणं पण म्हणायचं, तुम्हाला डान्स पण करायचं. भारी केला की पैठणी साडी आहे पाच हजाराची. ओके चलो. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या, मुळीच
कॅमेरा करावा लागेल.
हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा हाय रब्बा, मन धरती रब रब कर दी के दिल मेरा छोये मोये छोये मोये छोये मोये छोये मोये. रस्ते पे उस सड़क पे एक मोड़ आया, मैं उसे दिल छोड़ आया. सपने दिखाए, अब तो मेरा दिल जागे ना सोता है, क्या करूँ हाय कुछ कुछ होता है क्या. गाना
धरुनी हात माझा छेड काढतो, धरुनी हात माझा छेड काढतो, तुझा कृष्ण मुरारी.
धरुणी
तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढ, तुझा कृष्ण माझी छेड काढतो.
अरे पक्का गाज माजरे. अगं माझी आई, कुणाचं वाटोळं केलं तू? गाणं वाजलं की ढांगला ढांगला लगेच बाहेर येते. गाणं वाजलं की चालूच होती बिचारी. वहिनी अंगात वगैरे येत नाही ना? लेस बांधणार का? नेक्स्ट चला पुढच्या वहिनी कोण आहे? सुखी संसाराची सोडून वाट पाहू. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमे या गोकुळात पावा, उडतो डोळा डोळा बाई लावा, उडतो डोळा डोळा बाई लावा, चप चप चरखा चले. आ मुळीच न उतरे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना, मुळीच न उतरे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे काना रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच काना, तुझ्यासाठी आले वनात.
कृष्ण
हे मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
हे कान्हा रे तुझ्यासाठी आले
ते पाणी
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हा शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, तुंगडी नाही आणली रुसलुक मैना, तुंगडी नाही आणली रुसलुक मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, शालू शालू शालू.
प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजेत, आमच्यासारख्या हाऊस वाईफसाठी किंवा कामाला जाणाऱ्या त्यांच्यासाठी सुद्धा. Thank you. पहिलं thank you क्रांतीनाना भाऊ, तुमच्यासाठी खास. तुमच्यामुळे कार्यक्रम छान होतो आणि आम्हालाही छान वाटतं, तुम्ही खूप छान करताय अँकरिंग.
बरं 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 ऐक, अ, थांबा की. त- हा मी करतो ना वहिनी, मला त्याच्या तेवढ्यासाठीच बोलूया, पण ताईंना आपल्याला नगरसेवक करायचंय.
सोबत डान्स हो, त्या तरी आहेत, प्रत्येका प्रत्येक स्त्रीच्या मनामनात त्या आहेत आणि आमची खूप इच्छा आहे त्याच नगरसेविका व्हाव्यात आणि किती वेळा म्हणजे प्रत्येक वेळेस त्या व्हाव्यात, हीच आमची सदिच्छा. आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
भागा दर्शनाताईंचं नाव आहे प्रभाग क्रमांक चार मध्ये. गंगा विकासाची येणार घराघरात, गंगा विकासाची येणार घराघरात. दर्शनाताईंचं नाव आहे साऱ्या भागात, दर्शनाताईंचं नाव आहे साऱ्या भागात. ए जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला याव, पंढरीच्या पांडुरंगा आई राजाऊ. जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ जा. धन्यवाद बापू, राहू दे मोबाईल. भावी नगरसेविका दर्शनाताई स्वप्नील पठारे आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रमातील पहिला लकी ड्रॉ काढतोय आपण. दर्शनाताई पठारे यांच्या वतीनं पहिलं लकी ड्रॉचं नाव कोणाला पाहिजे? गणपती बाप्पा. गायत्री अजय गिरी, चंदननगर. गायत्री कोण आहे? कुठं आहे गायत्री वहिनी? गायत्री हे तर असले तरच हा, फोन करून नाही बोलून घ्यायचं सोन्याच्या मम्मीला. पब्लिक सगळे कार्यक्रम आवडत असेल दोन्ही हात वरती गाण्याबरोबर सगळ्याचे हात वरती, सगळ्याचे एकदा चालेल. पब्लिक काही नाही झालं त्यावेळेस I think बारावीला किंवा फर्स्ट इयरला असतानाचा तो चित्रपट आलेला आहे. काय सांगाल आज दर्शनाताईंच्या वाढदिवसाला? यांना तुम्ही पाहिले का चित्रपटात? खूप फेमस प्रसिद्ध कलाकार आहेत आपल्या परिसरात, म्हणजे वडगाव शेरी मतदारसंघातच त्या इकडे राहतात विश्रांतवाडीला. ओके, एकदा त्यातला एखादा डायलॉग आठवते का तुम्हाला?
नक्कीच नक्कीच. सर्वप्रथम सर्व उपस्थित महिलांना, माझ्या माता भगिनींना, माझ्या सख्यांना खूप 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 अशा नवरात्रीच्या शुभेच्छा.
माईक.
स्त्री शक्तीचा जागर आहे आणि त्यानिमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व महिलांना बघून मला खूप आनंद झालाय आणि जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आजचा दिवस हा आपला आहे, स्त्री शक्तीचा. जोरदार टाळ्या, हात वर करून गोपाळ घाला आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरा. मग मी बी जरा चांगली साडी घेईन, चांगले दागिने घालीन, हॉटेलात जेवीन, मारुतीला चार दोन चड्ड्या जास्त घेईन, तुम्ही व्हा मुख्यमंत्री.
क्या बात है, क्या बात है.
तसंच आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं
वाढदिवस मानाचा केक कापून त्या ठिकाणी मंचावरती संपन्न होत आहे. परत एकदा वाघोली, चंदनगर आणि खराडी भागातील अनेक मान्यवरांचं या ठिकाणी आगमन आहे. माता भगिनींचं, महिला भगिनींचं आगमन आहे. दर्शनाताई
उग्र रूपा मागे सुद्धा वात्सल्य वाहते. तुझ्या कृपादृष्टीचे मी दान मागते. गोंधळ मांडीते ग आई, गोंधळ मांडीते.
नका मारू मला. हो, एवढे पैसे कुठून आणणार?
जा जा, नाही रे, जा आणि बापाकडनं पैसे घेऊन ये.
मला मुलगाच पाहिजे. मुलगी झाली ना.
ट्रॅक द्या आतमध्ये. सुनील भाऊ, ट्रॅक वाढवा.
इकडे एक ग्रुप आला होता, त्यांनी देवीचं सादरीकरण केलं होतं. देवी अशी दाखवलेली होती आणि खूप छान असं नऊ रूपांचं त्यांनी देवीचं <clears throat> dance वगैरे घेतला होता. आणि राक्षसाला कसं मारलं देवीनी हे सुद्धा ह्या गाण्यामध्ये त्यांनी दाखवून दिलं. ते सॉन्ग होतं, पण आम्ही त्याच्याला त्याला वाईस दिला, कारण कॉपीराईट येऊ शकतं, त्याच्यामुळे आम्ही त्याला वाईस दिला. आणि ते खूप छान होतं. देवींचं गाणं हे पण खूप छान आहे, हे तुम्ही ऐकलं पण असेल हे गाणं. पण आता देवींनी राक्षसाचं कसं दहन केलं हे दाखवलं.
यांच्या माध्यमातून मनापासून स्वागत. मंचावरती संपन्न होत आहे. ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यानंतर त्यांना शुभेच्छा देत आहेत ते करणारे कार्यसम्राट माजी आमदार तथा पुणे शहर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष माननीय सुनील अण्णा टिंगरे साहेबांचं या ठिकाणी आगमन आहे. आमदार साहेबांचं स्वागत, त्यांच्या सहकार्यांचं स्वागत.
ये हमारी है आरज़ू, हैप्पी बर्थडे टू you. मला झाल्यासारखं उचल जेव्हा बघते तो माझ्याकडं मला. मेरे लाड़ी को सासरेवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाड़ी को सासरे सुनील भाऊ हो क्या. ये सुटला माझा पदर बाई मी नव्हते म्हणत, सुटला माझा पदर बाई मी नव्हते म्हणत.
आता होम मिनिस्टर झालं आणि आता आम्ही चाललोय घरी. हा ब्लॉग आता आम्ही इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.